सहा करोड मराठी फोटो काढतात येते कोणाला नाही म्हणतो मी इथं येत म्हणून तुम्ही घातपात करणार का त्याचा ऐकून आणि ते मुळे म्हणला का ते लोक आणि असं सुद्धा म्हटलं की आता मी लोक आहेत ना ते

परदेना आता केले रे प्रजेतर समन रे येना ओ माय गॉड कोण आहे असुय नुक काय रे मला पाहिजे हां मग काय म्हणतंय त्यांना मलाच तुम्ही त्यांना पेमेंट द्या तुम्ही तुमचं तिकड बीजीरा मना काय केलं माहिती असताना करतो ते सर मग आता मग आता तुम्हाला एकदम एकदम सुखरव ट्रांसपोर्टर बंद आमरा काय देबी नका मध्ये आमंत पेमेंट आम्ही देतो समजा आपण काय रुपये आमर शेतकुला मध्ये बरोबर 5 मिलीवा मग तुमचं तुमचं डीएनच बोलणार आहे का வேலை

आता झालेवर सोमवार आणि मंगळवार तीन दिवस कार्यक्रम आहे बाप रे आणि कार्यक्रम झाले अंतिम दिवस कार्यक्रम झाल्यावर तुम्हाला माहिती तयार दुखत नाही येत आहे एक दोन दिवस टेंट धराना अ كلا मना तू बिजीरा तिकडे यांच्याकडे किंमत दिन सांगा कर त्यांच्या तुला भरोसा नसतो म्हणून तू कोणताही विषय म्हणून पटकन ऐकला मना बरोबर बरोबर सकाळ विषय परवर गोष्ट करत नाही जाणार आहे

आणि पण शुक्रवार नंतर ठरवू नका नाही तुमच्या हाताने काय मरात काय करा तुमच्या सातारी मरात येतो त्या करू मक्कच करू ऐका ना तर रंजय मंडळ म्हणाल तुम्ही उद्या देतो म्हणले होते उद्या नाही त्याच्या अगोदर शनिवार देतो म्हणले बुधवार देतो म्हणले आता रविवार तीन वेळेस झाले म्हणा तर शुक्रवार तर ठेवूया का कार्यक्रमा तीन दिवस कार्यक्रम अगोदर दोन दिवसापासून तयार करते कार्यक्रमात म्हणा मी लगे घ्याय त्या वर्षावर मला सुचत नेमकं काय मी तीनशे मध्ये येतो नाही नाही काय झालं शुक्रवार पुस्तक सांगतात

তোমাшим হয়ে উনি এটা দস্থাই হ্যাঁ মাшим গামনি সারা মন ছিল মা এই দিকে বুঝিলে কত রে তুমি যাও দেবো স্যার স্যার আবার শুকরিয়া কত তাও না খাবো অভিনন্দন ওহ না না এটা হচ্ছে তো দিদি আর